नमस्कार, मी प्रकाश चव्हाण आपलं हार्दिक स्वागत करतो. सन 2025-26 या शैक्षणिक वर्षामध्ये विद्यार्थ्यांना दिवाळी सुट्टीमध्ये स्वयं अध्ययनातून समृद्ध होण्याची संधी आपण दिवाळी अभ्यासिकामार्फत उपलब्ध करून देत आहोत. चला पाहूया या अभ्यासिकामध्ये मी विद्यार्थ्यांसाठी कोणकोणते उपक्रम समाविष्ट केलेले आहेत ते. सर्वप्रथम व्याकरणाचा घटक आपण इथं दिलेला आहे. विद्यार्थ्याला वाक्प्रचाराचा अर्थ सांगून त्याचा वाक्यात उपयोग करता येणे, विरुद्धार्थी शब्द, समानार्थी शब्द, लिंग बदला, त्यानंतर अनेक वचन करा, सारखे शब्द तयार करा, नंतर वेगवेगळ्या पद्धतीचे शब्दलेखन तयार करणे, शुद्ध लेखन, शुद्ध शब्द शोधणे, शब्दसमूहाबद्दल शब्दलेखन करणे, नंतर व्याकरणाचा घटक आपण दिलेला आहे, लिंग ओळखा, नंतर शब्दकोळेसारखं शब्द तयार करण्याची संधी आपण इथं दिलेली आहे, शब्दसमूहाबद्दल शब्द लिहिण्याची संधी दिलेली आहे, जिल्ह्यांची, तालुक्यांची, फुलांची नावं शब्दकोळाच्या रूपात आपण इथं विद्यार्थ्यांना दिलेले आहेत. चित्र पाहून चित्र आणि मुद्दे पाहून गोष्ट तयार करण्याची संधी विद्यार्थ्यांना इथे दिलेली आहे. पाठ्यपुस्तकात जो आम्ही संवाद करतो हा घटक दिलेला आहे, त्याचे लेखन करण्याची संधी आपण इथं दिलेली आहे. नंतर 4 विषयांवरती माहिती लेखन करण्याची संधी उपलब्ध करून दिली आहे. गणित विषयामध्ये आपण विद्यार्थ्यांना पहिल्या पाठ्यक्रमापासून तर दिवाळीपर्यंतचा पाठ्यक्रम आणि त्याचा पुढचा पाठ्यक्रमाचा सराव करण्याची संधी इथं उपलब्ध करून दिलेली आहे. यामध्ये अक्षर प्रतिकेवरून चित्रप्रतिकेवरून अंक लेखन करणे, अक्षरात लेखन करणे ही संधी दिलेली आहे. अक्षरात लेखन करणे, एक्सपॅन्डेड करणे, त्यानंतर विद्यार्थ्यांचं विस्तारित रूपात लेखन करणे, नंतर मागची पुढची संख्या सांगता येणे, संख्यांचा क्रम ठरवता येणे, लहान मोठी संख्या शोधता येणे, नंतर संख्यांची तुलना करता येणे, चढता उतरता क्रम करता येणे, स्थानिक किंमत लावता येणे, बेरजेची उभी मांडणी करून त्याची ते सोडवता येणे, बिनाच्याची बेरीज, नंतर बेरजेचे शाब्दिक उदाहरणांचा समावेश आपण या ठिकाणी केलेला आहे. वजाबाकीसुद्धा उभी मांडणी करून लेखन करण्याची संधी आणि सोडवण्याची संधी आपण इथं विद्यार्थ्यांना मोठ्या प्रमाणात दिलेली आहे. नंतर आडवी मांडणीत वजाबाकी तयार करण्याची उदाहरणंसुद्धा आपण इथं समाविष्ट केलेली आहेत. गुणाकारात आपण शाब्दिक उदाहरणांचा इथं समाविष्ट केलेला आहे. त्याचबरोबर लॅटिस पद्धतीने गुणाकार करण्याची जी नवीन पद्धत आपल्याला शिकवण्यात आलेली आहे त्याचाही सराव इथे विद्यार्थ्यांना करता येणार आहे. एक अंकी संख्येने दोन अंकी तीन अंकी संख्येला गुणणे किंवा दोन अंकी संख्येला दोन अंकी संख्येने गुणणे या पद्धतीचा समावेश इथं केलेला आहे. भागाकार करण्यासाठी विद्यार्थ्याला इथं आपण छोटे छोटे भागाकार, पूर्ण भाग देणारे भागाकार आपण या ठिकाणी दिलेले आहेत. भागाकाराची शाब्दिक उदाहरणेसुद्धा या ठिकाणी आपण समाविष्ट केलेले आहेत. नाणी नोटांचा घटक शिकवत असताना त्यांचा परिचय करून देणे, त्यांचे मोजणे, संख्या लेखन करणे, नंतर एखाद्या नोटीचं सुट्टे कसे तयार करायचे, किती किती नोटा त्यांना द्याव्या लागतील याची माहिती इथं दिलेली आहे. घड्याळचा जो घटक आहे त्याच्यात आपण पूर्ण पद्धतीने विद्यार्थ्याला सराव होईल असे 3 पेजेस आपण इथं समाविष्ट केलेले आहेत. इंग्रजीमध्ये जास्तीत जास्त इंग्रजीचा समावेश आपण या अभ्यासिकेत केलेला आहे. यामध्ये विद्यार्थ्याला अर्थपूर्ण शब्द तयार करता येणे, त्यानंतर दिलेल्या अक्षर समूहापासून विविध शब्द तयार करता येणे, लेखन करता येणे, नंतर आपल्या वर्गातील वस्तू, घरातील वस्तू, शरीराच्या अवयवांची नावं लेखन करता येणे, पहिले अक्षर बदलून किंवा अक्षरांचा क्रम तयार करून नवीन शब्द तयार करण्याचा संधी इथं आपण दिलेली आहे. वेगवेगळे शब्द तयार करणे, पहिल्या अक्षरापासून तयार होणारे आणखी 2 अक्षरे शब्दलेखन करा असा एक उपक्रम दिलेला आहे. पार्ट्स बॉडीचे नावं खाली दिलेले आहेत, ते भरण्याची संधी उपलब्ध करून दिलेली आहे. नंतर फिल इन the ब्लँक्समध्ये आपण विद्यार्थ्यांना एक परिच्छेद दिलेला आहे, चित्र दिलेले आहे, चित्राचे नाव दिले आहेत आणि तो परिच्छेद वाचून त्या चित्रांचे योग्य शब्द तिथं भरण्याची संधी विद्यार्थ्याला इथं दिलेली आहे. त्यानंतर विद्यार्थ्याला आपण चित्र दिलेले आहेत आणि चित्रांची नावंसुद्धा एक बाजूला दिलेली आहेत आणि दिलेल्या अक्षर समूहातून ते नाव शोधून त्या चित्राचं नाव खाली दिलेल्या रकान्यात लिहिण्याची संधी आपण इथं उपलब्ध करून दिलेली आहे. इथं विद्यार्थ्यांना चित्र पाहून जे वाक्य आहे ते वाक्य पूर्ण करणे, अर्थपूर्ण वाक्य तयार करण्याची संधी आपण दिलेली आहे. तसेच शब्द डोंगर आपण जसं मराठीत शिकतो त्या पद्धतीचे इंग्रजीत सुद्धा इथं विद्यार्थ्यांना दिलेले आहे. त्यानंतर अक्षरांचा योग्य क्रम, शब्दांचा योग्य क्रम लावून अर्थपूर्ण वाक्य तयार करण्याची संधी इथं विद्यार्थ्यांना उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. विद्यार्थी चित्र पाहतील त्यानुसार अर्थपूर्ण वाक्य तयार करण्यासाठी शब्दांचा क्रम बदलून तिथं वाक्यलेखन करतील अशी सुविधा इथं दिलेली आहे. नंतर चित्र दिलेले आहेत काही, त्या चित्रांची नावं लिहिण्याची संधी दिलेली आहे. त्या चित्रांचं विद्यार्थ्यांनी त्याच्यात रंग भरायचा आहे आणि ते चित्र कशाचं आहे त्याचं नाव तिथं लेखन करायचं आहे. या पद्धतीची एक नाविन्यपूर्ण अभ्यासिका इयत्ता चौथीसाठी आपण तयार केलेली आहे आणि संपूर्ण वार्षिक जो अभ्यास आहे त्याचा सराव कशा पद्धतीने विद्यार्थी स्वतः करतील आणि चांगल्या पद्धतीने करतील याचा एक दृष्टिकोन समोर ठेवलेला आहे. ही अभ्यासिका तुम्हाला 2 पद्धतीने भेटणार आहे. एक म्हणजे स्पायरल बाइंडिंगमध्ये, दुसरी रेग्युलर प्रिंट करून त्याला साईडने रंगीत सेलोटेप मिळून लावून भेटणार आहे. या अभ्यासिके मध्ये जर आपण 10पेक्षा जास्त विद्यार्थी एका वर्गातले जर ऑर्डर दिली तर शिक्षकाचे आणि शाळेचं नाव आपण हे पहिलं जे पेज आहे याच्यावरती शिक्षकाचं आणि शाळेचं नाव टाकण्याची संधी इथं मी उपलब्ध करून दिलेली आहे. इथं विद्यार्थ्यांना शाळेचं नाव टाईप करून आपल्याला मिळणार आहे. आपण जास्तीत जास्त पालकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवणार असं मी आशा बाळगतो. धन्यवाद.